अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय. Swami datta seva या चॅनलवर तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत. तुम्हा सर्वांचं आरोग्य उत्तमाचं राहू दे, राहिलेलं आयुष्य आरोग्यदायी जाऊ दे, तुम्हा सगळ्यांना दीर्घायुष्य मिळू दे अशी मी स्वामीचरणी प्रार्थना करते आणि माझ्या व्हिडिओला सुरुवात करते. मी आषाढी एकादशीसाठी जो एक उपाय सांगणार आहे तो आपल्या घरातील नकारात्मकता दूर होण्यासाठी आणि आपल्या घरामध्ये चांगल्या गोष्टी घडाव्यात, सकारात्मकता यावी यासाठी उपाय. सहा जुलैला आहे आषाढी एकादशी. ह्या आषाढी एकादशीला देवशयनी एकादशी म्हणून पण ओळखले जाते. या दिवशी बघा वारकरी संप्रदायाची लोकं जी असतात ती पंढरपूरला जात असतात. काय असतं, आषाढी एकादशी ज्या दिवशी असते म्हणजे शुक्ल पक्षाच्या अकराव्या तिथीला आषाढी एकादशी येते आणि या दिवसाला विशेषतः महाराष्ट्रात अतिशय महत्त्व आहे. आणि ह्या दिवशी वारकरी लोक पंढरपूरला जातात. पंढरपूरला विठ्ठल रुक्मिणीची यात्रा भरते आणि इथे विठ्ठलाच्या दर्शनासाठी मोठ्या संख्येने लोक उपस्थित असतात. आता या दिवशी बघा आषाढी एकादशीला खूप महत्त्व आहे आणि या दिवशी विष्णू भगवान निद्रावस्थेत जातात आणि या दिवसापासून चातुर्मासाला सुरुवात होते. तर देवशयनी एकादशी जी आहे ती आषाढी एकादशी आणि आषाढी एकादशी म्हणजे देवशयनी एकादशी म्हणून ओळखलं जातं. या दिवशी आपण जर उपवास करणं शक्य असेल तर नक्की उपवास करा. जर तुम्हाला बी पी, शुगर, थायरॉइड, पित्त ज्या ह्या गोष्टी आहेत त्या असल्यामुळे तुम्ही उपवास नाही केला तरी चालेल, पण ह्या दिवशी कांदा, लसूण, मांसाहार आणि तांदळाचे पदार्थ खाणं टाळा आणि ज्यांना शक्य आहे त्यांनी उपवास करा. जर समजा तुम्ही उपवास नाही केला तरी तुम्ही सेवा ज्या आहेत विष्णू सहस्त्रनामावली, भग भगवद्गीता, विष्णू ज्या आहेत विष्णू सहस्त्रनाम, ह्या सगळ्या गोष्टी तुम्ही वाचायच्या आहेत. बाळकृष्ण भगवानांना अभिषेक, ओम नमो भगवते वासुदेवायचं एक एकशे आठ माळ एकशे आठ वेळा अकरा माळी जप करू शकता. तर बघा उपवास केल्याने विठ्ठलाचा आध्यात्मिक लाभ मिळतो. तर दुसरी गोष्ट, या दिवशी काय करायचं आहे आपल्याला आपल्या मुख्य दरवाजावर आंब्याच्या पानाचं तोरण बांधायचं आहे. आंब्याच्या झाडाला, वडाच्या झाडाला, पिंपळाच्या झाडाला, हुंबराच्या झाडाला, आवळ्याच्या झाडाला हिंदू धर्मामध्ये अतिशय महत्त्व आहे. आणि ह्या अशा झाडामधलं आंब्याचं जे झाड आहे त्या आंब्याच्या झाडाची पानं म्हणा, डहाळी, फळ हे आपण पूजेला वापरत असतो. बघा आपण सत्यनारायणची पूजा असेल केंद्रातली तर आपण आंब्याची डहाळी सत्यनारायणच्या पूजेला वापरतो. कलश असेल, कलशामध्ये विड्याची, नागवेलीची पानं किंवा आंब्याची पानं आपण कलशमध्ये ठेवत असतो. फळ, आपली पाच फळांची पूजा असते त्यावेळेला आपण आंबा हा फळ घेत असतो, कारण फळांचा राजा आंबा आहे आणि ह्या आंब्याच्या झाडाला महत्त्व आहे. तर ह्या आंब्याच्या झाडाची पानं जी आहेत ती अकरा पानाचं तोरण आपल्या मुख्य दरवाजाला बांधायचे. कसं बांधायचं? तर सगळ्यात पहिल्यांदा आपण आंब्याच्या झाडाखाली जायचं, ज्या झाडाची पानं तोडणार आहे त्या झाडाखाली जायचं, त्या झाडाची पूजा करायची विधिवत, झाडाला पाणी घालायचं, हळदी कुंकू लावायचं, एक तुम्ही शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा लावायचा, साखरेचा नैवेद्य त्या झाडाला दाखवायचा आणि त्या झाडाची क्षमा मागायची आणि त्या झाडाला विनंती करायची, मी तुझ्या झाडाची अकरा पानं माझ्या घरातली नकारात्मकता दूर करण्यासाठी तोरण बांधण्यासाठी वापरणार आहे, हे म्हणून त्या झाडाची अकरा पानं तोडायची. ती पानं घरामध्ये आणायची, स्वच्छ पुसायची आणि पिवळा धागा घ्यायचा. तुम्ही हे उपाय करत असताना सुद्धा पिवळं वस्त्र परिधान करायचं. आषाढी एकादशी म्हणजे जशी विठ्ठलाची आहे तशी भगवान विष्णूंची आहे, त्यामुळं जास्तीत जास्त या दिवशी पिवळी वस्त्र, पिवळं अन्न, पिवळं वस्त्र दान, पिवळ्या वस्तू दान करायचे आहेत. तर पिवळी वस्त्र परिधान करायची आणि त्यानंतर घरामध्ये तुम्ही पिवळा धागा घ्यायचा. समजा तुमच्याकडे पिवळा धागा नसेल तर जो पांढरा धागा आहे त्याला हळदीनं पिवळं करायचं आणि त्या अकरा पानाची माळ तोरण करायचं. इकडे पाच तिकडे पाच पानं सोडायची आणि मधलं जे आंब्याचं पान आहे त्याच्यावरती तुम्ही गोमूत्रामध्ये थोडंसं किंवा गंगाजल किंवा गुलाबजल असेल त्यानं हळद आणि कुंकू एकत्र करून ओलं करायचं आणि त्यानं तुम्ही त्या मधल्या पानावर स्वस्तिक काढायचं. त्या स्वस्तिकला दोन्ही बाजूला दोन दोन दंड काढायचे, मध्ये टिपके द्यायचे आणि त्या स्वस्तिकच्या वर वरती शुभ लिहायचं आणि खाली लाभ लिहायचं. आणि हे तोरण जे आहे ते तुम्ही मुख्य दरवाजाच्या बा दरवाजावर बांधायचं. त्यामुळं काय होईल, तुमच्या घरात येणारी नकारात्मकता आहे ती थांबली जाईल आणि तुम्ही ज्या वेळेला घरामध्ये याल त्यावेळेला तुमच्या घरामध्ये तुमच्याबरोबर सकारात्मकता कायम राहील. यामुळं काय होईल, तुमच्या घरात कुठलेही नकारात्मकता येणार नाही, घरात कुठलेही आजारपण येणार नाही किंवा वाईट शक्ती येणार नाही. हे तुम्ही उपाय प्रत्येक एकादशीला, पौर्णिमेला, अमावस्येला करत जा, बघायला तुम्हाला ह्याचा नक्की फायदा होईल. कारण आपण आपल्या घराचं रक्षण करण्यासाठी हे तोरण बांधलेलं आहे आणि हळद आणि कुंकूचं स्वस्तिक करल्यामुळं माता लक्ष्मीसुद्धा आपल्या घरामध्ये येत असते. त्यामुळे उपाय नक्की करा आंब्याच्या तोरणा पानाच्या तोरणाचा. समजा तुम्हाला शक्यच नसेल तोरण करणं तर दोन आंब्याचे डहाळे घ्या आणि दरवाजाच्या दोन्ही बाजूला त्या दिवशी अडकवा. त्या ढाळ्यावरती एका पानावरती जरी तुम्ही स्वस्तिक हळद कुंकून काढलं तरी चालेल, तरी त्याचा फायदा तुम्हाला होणार आहे. उपाय कसा वाटला नक्की सांगा. व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, लाईक करा, ऑल बटनला क्लिक करा, त्यामुळे माझे छोटे छोटे उपाय सेवा तोडगे घडतील. आणि जे कोणी माझा व्हिडिओ नवीन बघत असेल त्यांनी माझ्या व्हिडिओला जास्तीत जास्त सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.